नमस्कार, मी मयूर निकम. मयूर निकम स्टोरीजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी आलोय आज अशा एका शेतकऱ्याकडं, फक्त अर्धा एकर जमिनीवर त्या शेतकऱ्यांना नंदनवन फुलवलंय. अर्धा एकर जमिनीतून किती उत्पन्न घेऊ शकतो त्या शेतकऱ्यांना दाखवून दिलंय. या ठिकाणी बुलढाण्याला लागून असलेलं येळगाव गाव आहे. येळगावच्या बाजूला त्यांची शेती आहे, धरणाच्या बाजूला, आणि अर्धा एकर शेतीमध्ये त्यांनी देशी विदेशी भाजीपाल्याचं उत्पन्न घेणं सुरू केलेलं आहे. गेल्या दहा वर्षांपासून हा प्रयोग ते करतात. शेतकरी विष्णू गडाख यांच्या शेतामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आहेत. तिथं कलरफुल गोबी दिसतील तुम्हाला, हिरवे पालेभाज्या दिसतील वेगवेगळ्या. ही ब्रोकोली आहे. त्याच्यानंतर बा बाजूच्या प्लॉटमध्ये त्यांनी रेड कॅबेज लावलेला आहे, बेबी कॉर्न आहे. आता विष्णू गडाख हे जे शेतकरी आहेत त्यांच्याकडून आपण माहिती घेऊया सगळ्या भाज्यांची, कारण की इतक्या भाज्यांची नावं आपण घेऊ शकत नाही किंवा आपल्याला माहिती नाहीये. दादा नमस्कार.
नमस्कार भाऊ.
किती शेत किती तुम्ही या शेतामध्ये किती भाज्या पिकवतात?
मी जवळपास पंचेचाळीस प्रकारच्या भाज्या पिकवतो.
हम्म.
यामध्ये broccoli, red cabbage, lettuce, celery, zucchini, pok choy, lollo rossa, red cherry tomato, yellow cherry tomato, red cauliflower, yellow cauliflower, Chinese cabbage, Brussels sprout, fennel, अजून पुन्हा आर्टिचोक.
हम्म. बस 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 बस, लय मोठ्या झाल्या, <laughs> खूप मोठ्या भाज्या झाल्या.
<laughs> भरपूर भरपूर.
दादा, किती एकर शेती क्षेत्रावर आहे?
अं, अर्धा एकर फक्त, वीस गुंठ्यामध्ये.
फक्त अर्धा एकर, वीस गुंठ्यावर.
हो, वीस गुंठ्यावर.
ए, म्हणजे तुम्हाला पाण्याचा फायदा होत असेल धरण बाजूला येतात.
हो, पाणी आहेच, पाणी भरपूर लागतं, पाणी आहे.
अच्छा. आणि अ, ही जे भाजीपाला तुम्ही स्वतः काढून स्वतः विकता?
स्वतः काढतो आणि स्वतः विकतो.
हम्म.
मी शेतकऱ्यांना तेच सांगेल की आपण स्वतः पिकवलेला माल स्वतः पिकवा आणि स्वतः ग्राहकांना द्या. ग्राहक तुमची वाट पाहत असतात.
हम्म.
चांगल्या क्वालिटीचा द्या, सेंद्रिय द्या. आपण यामध्ये नव्वद टक्के ऑर्गॅनिक आणि दहा टक्के पेस्टिसाईड. एखाद्या वेळेस जर कंट्रोल झालं नाही तरच आपण पेस्टिसाईडची फवारणी करतो, कारण आपण स्वतः सुद्धा खातो आणि या भाज्या आरोग्यासाठी चांगल्या, कारण वेगवेगळ्या आजार यामध्ये वाढत आहे आणि त्या हिशोबाने आपण जास्तीत जास्त सेंद्रिय करण्याचा प्रयत्न आपण यामध्ये करतो. नाईन्टी पर्सेंट आपण ऑर्गॅनिक करतो.
अच्छा. आणि अ, मला सांगा की दर महिन्याला तुम्हाला किती पत- उत्पन्न मिळतं खर्च वजा जाता?
अं, दर महिन्याला मी जवळपास पंचवीस ते तीस हजार रुपये उत्पन्न यामध्ये घेतो, कमी जास्त मागं पुढे.
की कमी जास्त होत असेल? अच्छा.
हा.
आणि याचा मोसम कोणता, किती अ, ऋतूंमध्ये म्हणजे किती महिन्यांमध्ये घेता तुम्ही सर्व?
अं, एकंदरीत चार महिन्यामध्ये.
अच्छा.
हा, सप्टेंबरपासून तर अं, जानेवारी फेब्रुवारीपर्यंत अं, किंवा मार्च एप्रिलपर्यंत जवळपास हे जेमतेम भाज्या चालतात.
जेमतेम भाज्या चालतात.
हो.
आणि मग इतर मोसममध्ये?
इतर मोसममध्ये मग ज्या सीझनमध्ये ज्या भाज्या जमतात त्या भाज्या मी पिकवत असतो.
हम्म. अच्छा.
त्यामध्ये अरबी असेल, अं, सुरणकंद असेल, अं, लाल मिरची असेल, काही भोकराची झाडं सुद्धा लावलेली आहे, काही चक्री आवळ्याची झाडं लावलेली आहे. म्हणजे रानभाज्या सुद्धा बऱ्याच प्रमाणात आपण जोपासण्याचं काम करतो.
रानभाज्या सुद्धा.
रानभाज्या सुद्धा सीझनमध्ये रानभाज्या.
मला मागे तुमचा मुलगा दिसतोय.
हो हो, तो बेबीकॉर्न ब्रोकोली काढतोय.
शिक्षण काय आलंय तुझं? बारावी सुरू आहे. बाबांना मदत करतो. आवडतं शेतीत काम करायला?
शेतीत आवड आहे.
आवड आहे.
आवड.
हा मला बऱ्याचदा अ, भाज्या विकताना दिसतो, कारण की अ, चिखली रोडला यांचं एक स्टॉल आहे आणि त्या ठिकाणी असे रंगीबिरंगी भाज्या असतात. येलो कलरची जुकिनी, ग्रीन कलरची जुकिनी, लाल कलरची गोबी वगैरे. मग त्याच्यामुळं आकर्षण वाढतं की हे नेमकं पिकवतात कुठं. या विदेशी भाज्या आहेत आणि ते आपल्या देशी शेतात, म्हणजे या शेतामध्ये पिकवतात धरणाच्या शेजारी. बुलढाण्याला लागून असलेल्या येळगावचे हे शेतकरी आहेत विष्णू गडाख. असा प्रयोगशील शेतकरी असला तर खरंच दोरी घ्यायचं काम,
आत्महत्या करण्याचं काम पडणार नाही. हेच नाही तर याच्या व्यतिरिक्त तुम्ही इतर पंचवीस तीस भाज्या अर्ध्या एकरामध्ये पिकवा ना, त्यामध्ये तुम्हाला आत्महत्या करण्याची वेळ येणार नाही.
हा.
कारण काही भाज्या लॉसमध्येही गेल्या तर काही भाज्या तुम्हाला भाव देऊन जातात आणि खरोखर आपण यामध्ये यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही आणि शेतकऱ्याला दोरी घेण्याची वेळ कधी येणार नाही.
हम्म. धन्यवाद. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा. तुमच्या कमेंट्स या फार गरजेच्या असतात, त्या ऊर्जा देतात आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. यासाठी शेअरचं बटन दिलेलं आहे, फ्री आहे ते, ते तेवढं शेअर करा फक्त. धन्यवाद.